नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आहे की 12वीचा जो निकाल आहे तो निकाल या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. चला तर मग लगेच पाहूया आपण काय आहे बातमी आणि केव्हा होणार आहे 12वीचा निकाल प्रसिद्ध. पहा, विषय आहे फेब्रुवारी मार्च 2024मध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच 12वी परीक्षेचा निकाल व विविध तपशील जाहीर करण्याबाबतचे प्रकटन. पहा महोदय, फेब्रुवारी मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षेचा निकाल जाहीर करण्याबाबतच्या प्रकटनाची प्रत सोबत जोडली आहे. सदर प्रकटनास आपल्या कार्यकक्षेतील वृत्तपत्रे, वृत्तवाहिन्या, आकाशवाणी, दूरदर्शन केंद्रांनी बातम्याच्या वेळी विनामूल्य प्रसिद्धी देण्याची व्यवस्था करावी ही विनंती. या अशा पद्धतीचं हे अनुराधा ओक यांचं हे जे पत्र आहे, यांच्या सहीनिशी म्हणजे सचिव आहेत त्या राज्य मंडळ पुण्याच्या, या ठिकाणी हे जे पत्र आहे त्यांनी काय सांगितलेलं आहे की निकालची जे तपशील आहे तो जाहीर त्याचं प्रकटन करायचं आहे आणि त्याचं प्रकटन कशा पद्धतीचं आहे म्हणजे निकाल कधी आहे तो आपण या ठिकाणी प्रकटन पाहणार आहोत. तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे प्रकटन आहे. पहा, विषय उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षा फेब्रुवारी मार्च 2024च्या निकालाबाबत. मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2024मध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षेचा निकाल मंडळाच्या विविध कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा तपशील पुढीलप्रमाणे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या 9 विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच 12वी परीक्षेचा निकाल खालील अधिकृत संकेतस्थळावर मंगळवार दिनांक 21/5/2024 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. म्हणजे पहा, या ठिकाणी आपल्या लक्षात येत आहे की 12वीचा जो वार्षिक परीक्षेचा निकाल आहे तो निकाल 21/5/2024ला दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर होणार आहे आणि अधिकृत संकेतस्थळांची पत्ते देखील या ठिकाणी दिलेले आहेत. या अधिकृत संकेतस्थळावरती जाऊन विद्यार्थी काय करू शकतो, आपला निकाल पाहू शकतो. पहा काय आहे तर maharesult.nic.in ही एक वेबसाईट आहे. त्याच पद्धतीने अशा 5-6 वेबसाईट आहेत. या वेबसाईटला जाऊन तुम्ही काय करू शकता, तुम्हाला किती मार्क मिळालेत, कोणत्या विषयाला किती मार्क मिळालेत हे सर्व या ठिकाणी या संकेतस्थळावर पाहू शकता. तुमची टक्केवारी पाहू शकता. म्हणजे 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे की त्यांचा निकाल उद्याच्याला काय होणार आहे, जाहीर होणार आहे. आता त्या पुढं काय सांगितलेलं आहे तर परीक्षेत प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांची विषयनिहाय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळावर उपलब्ध होतील. म्हणजे विद्यार्थ्यांनी विषयनिहाय काय किती गुण संपादित केलेले आहेत, त्याला किती गुण मिळाले आहेत ते या ठिकाणी त्या संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे आणि सदर माहितीची प्रत किंवा प्रिंटआउट घेता येणार आहे. म्हणजे तुम्हाला जरी या ठिकाणी त्याचप्रमाणे डिजिलॉकर ॲपमध्ये डिजिटल गुणपत्रिका संग्रहित करून ठेवण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे जरी तुम्हाला लगेच गुणपत्रक या ठिकाणी हातात मिळणार नाही, परंतु या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीची जी गुणपत्रिका आहे त्याची प्रिंट तुम्ही काय करू शकता, काढून घेऊ शकता. त्याचबरोबर डिजिलॉकर ॲपमध्ये डिजिटल स्वरूपात ही गुणपत्रिका संग्रहित करून ठेवण्याची सोय या ठिकाणी देण्यात आलेली आहे. www.maharesult.nic.in या संकेतस्थळावर विद्यार्थ्यांच्या निकालासोबत निकालाबाबतची इतर सांख्यिकीय माहिती उपलब्ध होईल. तसेच www.mahhsscboard.in या संकेतस्थळावर कनिष्ठ महाविद्यालयांना एकत्रित निकाल उपलब्ध होईल. सदर निकालाबाबतचा अन्य तपशील पुढील प्रमाणे. पहा, आता निकालाचा अन्य तपशील काय आहे तर तो देखील आपण पाहूया. ऑनलाईन निकालानंतर उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षेस प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यास स्वतःच्या अनिवार्य विषयापैकी श्रेणी विषयाव्यतिरिक्त कोणत्याही विशिष्ट विषयात त्याने संपादित केलेल्या गुणाची गुणपडताळणी व उत्तरपत्रिकाच्या छायाप्रती पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर स्वतःच्या किंवा कनिष्ठ महाविद्यालयामार्फत अर्ज करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पहा, वेबसाईट आहे http://verification.mh-msc.ac.in अशा पद्धतीची ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती जर तुम्हाला जर काही गुणपडताळणीचे गुणांची गुणपडताळणी तुम्हाला करून घ्यायची असेल, तुम्हाला वाटत असेल की आपल्याला कमी गुण मिळाले, तर त्या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, ही जे व्हेरिफिकेशन ची जी वेबसाईट आहे ते व्हेरिफिकेशनच्या वेबसाईटवरती ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता आणि तुमची जी गुणपत्रिका आहे किंवा जी उत्तरपत्रिकाची जी छायांकित प्रत आहे ती छायांकित प्रत या ठिकाणी मिळवू शकता. त्याची जे वेळ आहे, त्याचा जो दिनांक आहे, गुणपडताळणीसाठी व उत्तरपत्रिका छायांकित प्रती बुधवार दिनांक 22/5/2024 ते बुधवार दिनांक 5/6/2024पर्यंत अर्ज ऑनलाईन पद्धतीने करता येईल. म्हणजे पहा, ज्या विद्यार्थ्यांना गुणपडताळणीसाठी अर्ज करायचा आहे त्यांच्यासाठी देखील या ठिकाणी सूचना देण्यात आलेली आहे की 22/5/2024 म्हणजे 22 मे 2024 ते 5 जून 2024पर्यंतच ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना वाटते की माझे गुण कमी झालेत किंवा माझे गुण या ठिकाणी वाढले पाहिजे, याच्यासाठी जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागेल तरच तुम्ही काय करू शकता, त्या ठिकाणी आपले जे गुणपडताळणीसाठी काय करू शकता, अर्ज करू शकता. त्यासोबत ऑनलाईन पद्धतीने शुल्क debit card, credit card, UPI, net banking याद्वारे भरता येईल. पहा, म्हणजे जर तुम्हाला गुणांची पडताळणी करायची आहे तर त्यासाठी तुम्हाला शुल्क देखील त्या ठिकाणी द्यावं लागेल. काही नाममात्र शुल्क राहणार आहे, ते debit card, credit card, UPI, net बँकिंगद्वारे तुम्हाला भरावं लागणार आहे. ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता त्यावेळेस किती हे आहे शुल्क ते तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय की मला खरंच या ठिकाणी या विशिष्ट विषयामध्ये चांगले मार्क मिळणं गरजेचं होतं, परंतु त्या ठिकाणी मिळाले नाही, जर तुम्हाला असा डाऊट येत असेल तर तुम्ही काय करू शकता, गुणपडताळणीसाठी अर्ज करू शकता. त्यानंतर दुसरी सूचना आहे पहा, फेब्रुवारी मार्च 2024 उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वीच्या उत्तरपत्रिकेचे पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून करण्यासाठी प्रथम उत्तरपत्रिकेची छायाप्रत घेणे अनिवार्य असून छायाप्रत मिळवण्याच्या दिवसापासून कार्यालयीन कामाच्या 5 दिवसात पुनर्मूल्यांकनाच्या कार्यपद्धतीचा अवलंब करून विहित नमुन्यात विहित शुल्क भरून संबंधित विभागीय मंडळाकडे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक राहील. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला उत्तरपत्रिकेची जी छायांकित प्रत आहे ती घेणं गरजेचंच आहे. ज्या विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेचे पुनर्मूल्यांकन करायचे असेल त्यांनी अधिक माहितीसाठी संबंधित विभागीय मंडळाकडे संपर्क साधायचा आहे. पहा, म्हणजे आपण ते विभागीय मंडळ पाहिले, 8-9 विभागीय मंडळ, त्या विभागीय मंडळाकडे आपल्याला काय करायचं आहे, अधिक माहितीसाठी संपर्क साधायचा आहे आणि त्याद्वारे काय करायचे आहे तर आपल्या उत्तरपत्रिकेची छायांकित प्रत या ठिकाणी मिळवायची आहे. फेब्रुवारी मार्च 2024च्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षेत सर्व विषयास प्रविष्ट होऊन उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लगतच्या दोनच संधी म्हणजे जुलै ऑगस्ट 2024ला, फेब्रुवारी मार्च 2025ला श्रेणी गुणसुधार क्लास इम्प्रूव्हमेंट स्कीम योजनेअंतर्गत उपलब्ध राहतील. म्हणजे जे विद्यार्थी या ठिकाणी नापास होणार आहेत त्यांना दोनच संधी या ठिकाणी दिल्या जाणार आहेत. जुलै ऑगस्ट 2024ला आणि फेब्रुवारी मार्च 2025ला अशा दोन संधीमध्येच त्यांनी काय करणं गरजेचं आहे, 12वी उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. म्हणजे ही देखील खूप महत्त्वाची सूचना या ठिकाणी आहे की तुम्हाला फक्त दोनच संध्या या ठिकाणी 12वी पास होण्यासाठी मिळणार आहेत. त्यानंतर चौथी सूचना आहे, जुलै ऑगस्ट 2024मध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या पुरवणी परीक्षेसाठी पुनर्परीक्षार्थी व श्रेणी सुधार विद्यार्थ्यांसाठी सोमवार दिनांक 27/5/2024 पासून मंडळाच्या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने आवेदन भरून घेता येणार आहेत. त्याबाबत परिपत्रक स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येणार आहे. म्हणजे पहा, जे विद्यार्थी या ठिकाणी नापास होणार आहेत त्या नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी देखील पुनर्परीक्षार्थी म्हणजे पुनर्परीक्षा देण्यासाठी त्यांच्याकडून 27/5 म्हणजे 27 मे 2024 पासून मंडळाच्या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने आवेदनपत्र भरून द्यायचे आहेत. अशा पद्धतीच्या ह्या ज्या सूचना आहेत त्या सचिव महाराष्ट्र राज्य मंडळ पुणे यांच्याद्वारे या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. सर्वांनी या ठिकाणी या सूचनांचं योग्य काळजीपूर्वक या ठिकाणी वाचन करायचं आहे आणि आपला जो इयत्ता 12वीचा निकाल आहे तो उद्याच्याला या ठिकाणी 21/5/2024 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर होणार आहे. सर्व विद्यार्थ्यांना या निकालासाठी शुभेच्छा आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.